Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Jai Bhim, मी संदीप बुक्तरे. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत.
माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांच्यावर गुन्हा दाखल. गुरुद्वारा लंगर साहिबतर्फे चार तारखेला संतांची सालाना बरसी.
आता बातमीपत्र विस्ताराने.
गुरुद्वारा लंगर साहिब नगिना घाट नांदेड यांच्यातर्फे सालाना बरसी कार्यक्रमाचे आमंत्रण. सचखंडवासी श्रीमान एकशे अकरा संत बाबा निधान सिंगजी यांची सत्तरवी सालाना बरसी. सचखंडवासी श्रीमान संत बाबा हरनाम सिंगजी यांची अडतीसवी सालाना बरसी. सचखंडवासी श्रीमान संत बाबा आत्मा सिंगजी मोनी यांची चौतीसवी सालाना बरसी. सचखंडवासी श्रीमान संत बाबा शीशा सिंग कारसेवावाले यांची बारावी सालाना बरसी. या निमित्ताने दिनांक चार ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी सालाना बरसीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमानिमित्ताने सर्व नांदेडवासींनी गुरुद्वारा लंगर येथे प्रसादासाठी उपस्थित राहावे असे आवाहन संत बाबा नरेंद्र सिंगजी आणि संत बाबा बलविंदर सिंगजी यांनी केले आहे. नांदेड येथील माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांच्यावर शिवाजीनगर पोलीस स्थानकात शिवव्याख्याता सोपान कदम यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ओमप्रकाश पोकर्णा यांनी मराठा समाजाविषयी अपशब्द वापरल्याची व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली असून या क्लिपमध्ये मराठा समाजाविषयी अपशब्द वापरल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
दादागिरी हो रही थी
जो बोले सो देखो.
है जो दादागिरी वाले छो.
अरे दादागिरी तुम वहां घुस के तुमने कमी मत करेगा, किसी गाड़ी में हाथ डाले तुम. हाँ, अरे तो तुम्हें कहेगा जिंदा भी नहीं छूटेंगे, आज बोल रहा हूँ तुमको.
वो सोपान आदमी नहीं था.
बाद में मारा मारे करेंगे, उनके दो चार मरेंगे, तुम्हारे दो चार मरेंगे, लेकिन तुम भी छूटेंगे नहीं.
वो इतना आदमी नहीं.
ख्याल करो कहीं तरी ठिकाणा नाही.
तुम भी झगड़े के उनके संग तो चुप ये लगी किराए की उनके खुद के थे
अहो शंभर मराठ्याचे मजा संघ राहून एकनाथ राव कोण मराठी खेड्यामध्ये आपल्या संघ उभं राहिला आहे?
नहीं.
आणि सगळे कोण्या कुत्र्यावर खाणार. मग एक बार लफड़ा तो चालू हो गयो, रोज दुकान चालू होती, फिर तुम्हारे को भी चीरते उसको भी चीरते. हाँ अच्छा, वो तो उसमें गई.
नांदेड येथील माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांनी मराठा समाजाविषयी सोशल मीडियावरती अपशब्द वापरल्यामुळे येथील शिवव्याख्याता सोपानराव कदम हे शिवाजीनगर पोलीस स्थानकामध्ये त्यांच्या विरुद्ध तक्रार देण्यास आलेले आहे. त्यांच्या तक्रारीवरून गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. आपण सोपानराव कदम यांना विचारूया की त्यांचं म्हणणं काय नेमकं.
गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये जे मराठा क्रांतीच्या संदर्भ मराठा क्रांती मोर्चा संदर्भात जे वातावरण निर्माण झालेलं आहे, पॉझिटिव्ह वातावरण असताना एकंदरीत नांदेड शहरामध्ये काल अचानकच सोशल मीडियावरती क्लिप व्हायरल झाली. बी जे पीचे नेते माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांनी जे मराठ्याच्या संदर्भात जे काही या ठिकाणी खालच्या लेवलची जी काही भाषा वापरली, अंतर्गत चर्चा करत असताना त्यांनी सांगितले की बाबा मराठा समाजाला कोल्यांची आणि कुत्र्यांची उपमा त्या ठिकाणी देण्यात आली आणि एकंदरीत इतर जो महाराष्ट्रामध्ये समाज आहे त्या समाजाच्या मनामध्ये मराठा समाजाबद्दल द्वेष निर्माण करण्यासाठी या ठिकाणी अशा प्रकारची भाषा वापरण्यात आली आणि या घटनेचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडू नये यासाठी महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा समाजाला तालुका स्तर, जिल्हा स्तर व संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वांना माझी नम्रतेची विनंती आहे की महाराष्ट्रातल्या कुठल्याच नेत्याची अशी ताकद होणार नाही याच्यासाठी तीव्र या घटनेचा सर्वांनी निषेध करावा आणि या घटनेमुळे आज मराठा समाजाच्या भावना दुखावल्या असून याच्यावरती पक्षश्रेष्ठींनी सुद्धा ओमप्रकाशजी पोकर्णा यांच्यावरती कडक कारवाई करावी आणि प्रशासनाने सुद्धा कडक कारवाई करावी.
नऊ ऑगस्ट रोजी मुंबई येथे मराठा क्रांती मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या पार्श्वभूमीवर मराठा समाजांचे या क्लिपवरून खळबळ उडणे साहजिकच आहे. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्हसाठी नांदेड. याबाबत माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता ते म्हणाले, हा पोकर्णाजी, हा तुमच्या विरोधात इथं शिवाजीनगर पोलीस स्थानकामध्ये मराठा समाजाच्या काही लोकांनी गुन्हा दाखल केला आहे.
हॅलो. हा,
यावर आपलं काय म्हणणं आहे थोडं सांगताल का मला?
नाही नाही, कुठलंही हे जे मी आता मुंबईहून यायलो की हा विषय असा आहे की याच्यामध्ये ही क्लिप वगैरे ही जी हे डुप्लिकेट आहे, काहीतरी करून लावून वाजवून दाखवायला ते काही ते सगळं बोगस आहे, खरं नाही काही ते.
असं आहे का?
हो, बिलकुल ते बोगस आहे.
म्हणजे आपण हा हा
आणि म्हणून मी उद्या उद्या आल्यावर मी बोलणार आहे. आणि हे काय हे खोटं काहीतरी क्लिप करून लावून वाजवून दाखवायला आहे.
अच्छा, निवडणुकीच्या पूर्वी निवडणुकीच्या पुढे तुम्हाला ते बदनाम करायचं षडयंत्र वाटतं का तुम्हाला?
हा, आता शहरात निवडणूक लागलेली आहे, आता हे फुटकं धंदे करणार करणार आहे तर ते आपल्या तोंडी लावून काहीतरी म्हणायचा प्रयत्न केलाय समाजात खळबळ करावा म्हणून. इलेक्शन आहे, निवडणूक आहे ना नगरपालिकेची, महापालिका, नगरपालिकेची ही सुरुवात आहे समजा.
हो हो हो, ठीक आहे, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
Okay okay okay.
फिर्यादी नामे सोपान गंगाधर गंगाधरराव कदम यांनी पोस्टेला येऊन फिर्याद दिली की सोशल मीडिया मीडियावर जे व्हिडिओ व्हायरल व्हायरल झाला त्याच्या संदर्भात फिर्याद दिली. त्या व्हिडिओच्या संदर्भात माजी आमदार पोकर्णा यांनी त्या व्हिडिओच्या संदर्भात अपमान, मराठा समाजाचा अपमान केला असे विधान केलेले आहे. त्या अनुषंगाने शिवाजीनगर पोलीस स्टेशनला गुन्हा नंबर एकशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक सतरा कलम दोनशे पंच्याण्णव अ पाचशे पाच दोन प्रमाणे गुन्हा दाखल करून सदरच्या गुन्ह्याचा तपास पी एस I Waghmare साहेबाकडे दिला आहे.
याबरोबरच आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया. जय भीम.